न्यूज पाहणार आहोत. kapilpatil यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन दोघांमध्ये बैठक झाली आहे. या भेटीचं मात्र कारण अद्यापही अस्पष्टच आहे. kapilpatil यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे, त्यामुळे kapilpatil मविआची साथ सोडणार का अशा चर्चा देखील रंगत आहेत. kapilpatil हे मविआतून बाहेर पडणार का अशा चर्चांना उधाण आलंय. शिवतीर्थ या निवासस्थानी दोघांमध्ये बैठक झाली आहे. kapilpatil यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे. या भेटीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट असलं तरी kapilpatil मविआचा हात सोडणार का, मविआतून बाहेर पडणार का अशा चर्चांना मात्र उधाण आलंय. त्यांनी शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंसोबत नेमकी कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे, नेमकी भेट कशासाठी घेतली या संदर्भात अद्यापही कोणतीही माहिती देण्यात आलेली नाहीये. मात्र दोघांमध्ये शिवतीर्थ या निवासस्थानी बैठक झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, कपिल पाटलांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे, या भेटीचं कारण समजू शकलंय का?
वर्षा, आपण पाहतोय गेल्या काही महिन्यांपासून kapilpatil आणि महाविकास आघाडी यांच्यामधला तिढा वाढत चाललेला आहे. कारण का मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये महाविकास आघाडी, विशेष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने त्यांचा उमेदवार दिला आणि त्यामुळे kapilpatil यांच्या उमेदवाराला पराभव सहन करावा लागला. वारंवार असं होत असल्याने मित्र पक्षांना महाविकास आघाडी डावलत असल्याचा आरोप kapilpatil यांनी केला. जयंत पाटील यांचा जेव्हा पराभव झाला विधान परिषद निवडणुकीमध्ये तेव्हा देखील त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे आरोप केले होते. आणि काल ज्या वेळेला महाविकास आघाडीचा मेळावा झाला, संयुक्त मेळावा झाला, तेव्हा देखील kapilpatil हे मंचावर नव्हते, जयंत पाटील होते, इतर मित्र पक्ष होते, मात्र kapilpatil नव्हते. त्यामुळे त्यांचा जो हा वाढलेला तिढा आहे तो स्पष्टपणे दिसून आला. त्यातच आज kapilpatil यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आहे आणि आज ते मेळावा घेणार आहेत गोरेगावमध्ये कार्यकर्त्यांचा. त्यामुळे कुठे ना कुठेतरी kapilpatil हे आता मोर्चे बांधणीला सुरुवात करत आहेत, कारण का गोरेगावमधून kapilpatil यांना विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. त्यामुळे राज ठाकरे यांची भेट घेऊन कदाचित ते निवडणुकीच्याच अनुषंगाने बातचीत करणार असल्याची माहिती मिळते. वर्षा,
निश्चितच, त्यामुळे आता या मेळाव्यामध्ये kapilpatil कोणती भूमिका जाहीर करतायत हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद जुई आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.